आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिस अलियास नाईकवाडी, प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराण यांच्या मान्यतेने माजिदभाई अन्सारी यांची अल्पसंख्याक सेलच्या धुळे शहर जिल्हाध्यक्षपदी धुळे शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सुनील मधुकर उदगीर यांची रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या धुळे शहर जिल्हाध्यक्षपदी धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली. पक्ष संघटन बळकट करण्यासाठी सुनील उदगीर व माजिद अन्सारी यांचे सहकार्य निश्चित लाभेल असा विश्वास व्यक्त करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, धुळे शहर चिटणीस एजाज खाटीक, युवक प्रदेश सचिव निखिल पाटील, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष सुरेश अहिरे, सोशल मीडिया प्रदेश सचिव समीर खान, ओबीसी धुळे शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, धुळे शहर सोशल मीडिया अध्यक्ष सोहेल काझी, एजाज शेख, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस आयुष काकडे व शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.